हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान मस्त जाऊ दे. तर आम्ही निघालेलो आहोत मार्केटमध्ये पनवेलला. थोडंसं सामानाची खरेदी करायची आहे. काय काय घ्यायचं आहे, गणपती बाप्पाच्या पण डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे. तर ते सगळं आणण्यासाठी निघालो आहे. नाश्ता वगैरे झालेला आहे सकाळी. आज नाश्त्याला ढोकळा बनवला होता, रवा ढोकळा, क्विक इन्स्टंट. तर चला. तर हे आहे पनवेलचं मार्केट. डेकोरेशनसाठी मला थोड्याशा 2-3 वस्तू घ्यायच्या होत्या. त्याच्यानंतर पडदेसुद्धा डेकोरेशनसाठी घ्यायचे होते. तर आम्ही आलो होतो. निघताना घरातून अजिबात पाऊस नव्हता, पण पनवेलला आलो आणि पाऊस चालू झाला आणि मेन कामं करायची होती ती तर राहूनच गेली पावसामुळे. हॅलो, सुप्रभात सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, म्हणजे आज आहे सोमवार आणि शेवटचा श्रावणी सोमवार आहे. तर उपवास आहे आज आणि काल होता रविवार, तर तोच व्हिडिओ मी आज कंटिन्यू करते. कालचा थोडासा व्हिडिओ शूट केला बस. आणि आज आता सगळं झालेलं आहे, किचनचं वगैरे साफसफाई झालेली आहे. तर मला आता बाहेरच्या फक्त ह्या ज्या विंडो दिसतात त्या पुसून घ्यायच्यात. त्याच्यानंतर डोअर वगैरे कपाटं जे नेहमी असतात तेच, तर तीच क्लिनिंग राहिली आहे फक्त. आणि बस सगळं पुसून घ्यायचं आहे आणि अजून फ्रीज साफ करायचं राहिलं आहे. तर फ्रीज मी उद्या साफ करेन, नाहीतर दुपारी वेळ मिळाला तर दुपारी करेन. तर आता तर काही काम नाही आहे माझं. खिचडी वगैरे बनवून झालेली आहे आणि प्रथमचा पण उपवास आहे, त्यामुळे म्हटलं सगळी कामं उरकलेली आहेत, तर आता हे सगळं पुसायला घेते आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. चला. तर आता सगळ्यात पहिल्यांदा हे जे पडदे आहेत ते मी काढून घेते, भिजत ठेवते. म्हणजे मग ते भिजले ना की संध्याकाळी मशीनला लावले की छान निघतील. त्याच्यानंतर जो पाईप आहे त्याच्यावर पण धूळ असते, तो पुसून घेते आणि मग विंडो पुसून घेते. विंडो पुसायच्या आधी मी एक महत्त्वाचं काम करते, ते म्हणजे विंडो पुसताना काय होतं, बऱ्याच वेळेला आहे ना एकदम इझी टू स्लाईड आहेत म्हणजे ह्या विंडो, तर जरासा जरी धक्का लागला आणि आपलं लक्ष नसलं तर मी अडकून राहू शकते बाहेर. आणि जर दरवाजाला लॉक असेल तर मग खोलताच येणार नाही आणि मी बाहेरच अडकून राहील जोपर्यंत प्रथमचे पप्पा घरी येणार नाहीत, कारण की त्यांच्याकडे चावी असते आणि माझ्याकडे असते. प्रथमकडे चावी नसते. आम्ही कुठे गेलो तरच त्याच्याकडे चावी देतो, नाहीतर मग त्याच्याकडे चावी नसते. तर एकदा असं झालं होतं, तिथपासून मी बरोबर लक्षात ठेवते. त्यामुळे मी काय करते, नेहमी जेव्हा मला विंडो पुसायचे असतात, किचनची झाली, हॉलची झाली, तेव्हा मी हे जे लॉक आहेत ते असे हे करून ठेवते, हे ओपन करून ठेवते. हा जो दरवाजा आहे त्याला अजिबात लॉक वगैरे काहीच लावत नाही, फक्त असा लोटून ठेवते, म्हणजे जेणेकरून जरी मी लॉक झाले बाहेर तरी बाजूला सहज आवाज जातो.
नेबरला. आणि मग जर समजा लॉक झाली, होत नाहीच तेवढी काळजी घेतेच, पण जर इन केस लॉक झाली तर मी ही काळजी आवर्जून घेते. मी जर घरामध्ये एकटी असेल आणि जर मला विंडो वगैरे क्लीन करायच्या असतील तर मग मी हे लॉक जे आहे ते असं ओपन करून ठेवून देते आणि कडी वगैरे काहीच लावत नाही, फक्त असं लोटून ठेवते दरवाजा, म्हणजे मग लॉक वगैरे झालं तर बाहेरचे येऊन सहजरित्या ओपन करू शकतील. ही एक काळजी मी नेहमी घेतेच घेते. आणि बाहेर म्हणजे आतमध्ये माझं लक्ष असतं पूर्ण, त्यामुळे तो पण काही प्रॉब्लेम नाही आहे. तर ही एक काळजी मी घेते.
आणि मी हा पाईप पुसून घेतलेला आहे, ज्याच्यावर पडदे असतात तो पाईप पण आहे ना वाईपने पुसला तर खरंच त्याच्यावर खूप म्हणजे खूप तो वाईप काळा झाला होता, इतकी धूळ माती असते, आपल्याला फक्त दिसत नाही, ह्या सगळ्या गोष्टींवर पण धूळ बसलेली असते. तर ते सुद्धा मी क्लीन करून पुन्हा तो पाईप लावून दिलेला आहे. पडदे भिजत घातलेत आणि पाणी घेतलेलं आहे टपामध्ये थोडंसं, त्याच्यामध्ये फ्लेवरवालं जे फिनेल असतं ते ॲड केलं आहे मी, म्हणजे वास छान येईल आणि क्लीनसुद्धा होतील. त्याच्यानंतर कपडा वापरलेला नाही मी इथे ना, वाईप वापरते. वाईपमुळे काय होतं, इझिली क्लीन होतात त्या विंडो. आणि कपड्याने काय होतं, बारीक बारीक जे धागे असतात ना ते धागे बसून राहतात त्या काचेवर आणि मग ते म्हणजे त्याचे जे कण असतात ना त्या कपड्याचे ते दिसत राहतात आणि इझिली क्लीन होत नाही. आणि वाईप जर घेतला ना तर एकदम चकाचक विंडो क्लीन होतात. तर आतल्या आणि बाहेरच्या साईडून मी दोन्हीकडनं ही विंडो क्लीन करून घेतलेले आहेत. व्हिडिओ थोडासा फास्ट फॉरवर्ड केला आहे आणि बाहेरच्या साईडून शूट होणार नाही म्हणून फक्त आतल्या साईडची शूट घेतलेला आहे.
विंडो मस्त आतून बाहेरून क्लीन झालेले आहेत आणि बघताय तुम्ही अगदी पूर्ण म्हणजे पूर्ण व्यवस्थित ट्रान्सपरंट दिसते सगळं, म्हणजे एकदम मस्त साफ झाल्या त्या विंडो. आणि ही जाळीची पण म्हटलं काय साफ होते की नाही काय माहिती, पण ती पण मस्त साफ झालेली आहे. आणि त्यातली धूळ आणि धूळ जे कण असतात ना बारीक ते सुद्धा पूर्ण निघालेले आहेत. बघा लगेच तुम्हाला फरक जाणवत असेल, खूप धूळ होती या जाळीवर, तर ती सुद्धा छान क्लीन झाली अगदी. फक्त मी काय केलं, वाईप घेतलं आणि वाईपने सगळं पुसून घेतलं आहे. हे असे वाईप ना खूप बरे पडतात, काचा खूप छान क्लीन होतात त्याने. आणि कपड्याने काय होतं, कपड्याचे जे छोटे छोटे धागे असतात ना तर ते बसून राहतात काचेवर आणि व्यवस्थित साफ होत नाही. त्याच्यामुळे मग मी काय करते, नेहमी असे वाईप वापरते पुसण्यासाठी. छान अशा क्लीन झाल्यात काचा.
नंतर हा डोअर पुसायला घेतलेला आहे, तो सुद्धा मी पाणी चेंज करून ह्या वाईपने पुसून घेणार आहे. आणि हा थोडासा शायनिंगवाला डोअर आहे. मी बऱ्याच वेळेला म्हणजे जेव्हा पुसते ना, ही जी क्लिनिंग माझी महिन्याची ठरलेलीच आहे, तेव्हा तेव्हा मी नेहमी सांगतच असते. जे माझे रेग्युलर व्हिडिओ पाहत असतील ना त्यांना माहिती आहे, ते म्हणत असतील रे दरवेळेला एकच म्हणते, तर तेच सांगत असते, म्हणजे दुसरं वेगळं तर काही नसतं माझ्याकडे सांगायला आणि तुम्हाला दाखवण्यासाठी. पण जेव्हा कधी करते असं सगळं क्लिनिंग तर म्हटलं चला तेवढेच व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करते, तुम्हाला पाहायला आवडतात. तर त्यामुळे तर इझी टू क्लीन आहे हा डोअरसुद्धा शायनिंगवाला आहे, त्यामुळे त्याला एक वाईप मारला ना ओल्या कपड्याचा तरी तो पटकन क्लीन होतो आणि अगदी शायनिंग येते त्याला. तर आता हा जो बाहेरचा डोअर आहे, मागच्या वेळेला मी म्हटलं होतं की याचा मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन, पण राहून गेला तो राहूनच गेला. मी स्प्रे बॉटलने पूर्ण तो जो डोअर आहे ना तो पाणी स्प्रे मारून मारून क्लीन केला होता, त्यामुळे तो एवढा यावेळेला घाण झालेला नाही आहे. त्यामुळे मी पुन्हा तो आहे ना वाईपनेच फक्त मी पुसून घेणार आहे आणि तो सुद्धा पटकन क्लीन होईल. आणि नेहमी आपल्याला स्वच्छतेची आवड असेल, नेहमी जर आपल्याला घर स्वच्छ करण्याची जर सवय असेल ना, तर कोणतीच गोष्ट ही जास्त घाण होत नाही. घरातली कोणतीच वस्तू ही राबली ना की आपल्याला तेवढी जास्त मेहनत करावी लागते आणि 6 महिन्यातनं एकदा क्लिनिंग केली की मग तेवढं बर्डन आपल्या अंगावर पडतं. आणि म्हणतात ना म्हणजे घर जेवढं स्वच्छ असेल ना तेवढ्या पॉझिटिव्ह वाईब्स तिथे जास्त असतात, सकारात्मकता तिथे जास्त असते, घर आपल्याला प्रसन्न वाटतं. त्यामुळे प्रत्येक गृहिणीला ही सवय असायला हवी की तिने आपलं घर नीटनेटकं स्वच्छ असायला हवं, मला तरी असं वाटतं. आणि पूर्वीपासून आपण सगळेजण एक म्हण नेहमी ऐकत आलो आहोत, ते म्हणजे स्वच्छता दिसे तिथे लक्ष्मी वसे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की ज्या घरात स्वच्छता असते, नेहमी वारंवार स्वच्छता असते, घर स्वच्छ असतं ना, तिथे लक्ष्मी नांदतेच नांदते आणि पॉझिटिव्ह वाईब्स, पॉझिटिव्ह ऊर्जा तिथे सगळ्यात जास्त असतात. त्यामुळे घर हे नेहमी नीटनेटकं आणि क्लीन असायला हवं. तर आता इथे मी पंखासुद्धा पुसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे ह्या ज्या शोच्या वस्तू आहेत तर त्या सगळ्या काढून घेतल्यात, त्या धुवून घेणार आहे, स्वच्छ धुवून त्या वाळत ठेवते आणि हे पण पुसून घेते. म्हणजे मग प्रथम हे धुवून ठेवून वाळत ठेवलं ना की मग तो लावतो, एवढंच एक काम <laughs> करतो. आणि त्याला मी काम सांगत नाही, कारण की म्हणतात ना मुलं काम सांगायला गेलं ना की ते काम करण्याच्या ऐवजी वाढवूनच ठेवतात. त्यामुळे माझी कामं तरी शक्यतो मीच करते. हे एवढंच काम तो चांगलं करतो, हे आता त्यांनी लावून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. तर हे एक काम तो चांगलं करतो. मी धुवून ठेवलं ना की मग तो व्यवस्थित त्याच्या त्याच्या वस्तू लावून ठेवतो. फ्रीज पण मी क्लीन करून घेतलेला आहे. जेवण वगैरे लवकर झालं होतं, आज उपवास होता त्याच्यामुळे, आणि यांना यायला उशीर होणार होता, तर ते म्हटले तुम्ही लोकं जेवून घ्या. आणि मला आणि प्रथमला खूप भूक लागली होती म्हणून आम्ही जेवून घेतलं. आता जेवल्यानंतर माझ्याकडे भरपूर वेळ होता म्हणून म्हटलं चला फ्रीज क्लीन करून घेऊया, कारण की हे एवढंच राहिले, बाकी ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. आता व्हिडिओ करत बसली असती तर खूप जास्त वेळ झाला असता, कारण की व्हिडिओ करायसाठी खूप वेळ लागतो. त्यामुळे मग म्हटलं नको करूयात आणि पटापट साफ करून घेतलं. इथे हा सगळा पसारा पडलाय आणि सगळं व्यवस्थित पुसून घेतलंय. हे सगळं घासून पुन्हा परत लावून घेतलंय. हे तर हे बघा, आणि हे जे मी कंटेनर मागवले होते मिशोवरून व्हेजिटेबल स्टोअर करण्यासाठी, तर ह्याच्यामध्ये पण जे जुने डबे होते ते मी रिकामे केलेत, इकडे टाकलेत घासायला आणि हे ह्याच्यामध्ये भरून ठेवल्यात भाज्या. बघू आता ह्या किती टिकतात ते. शिमला मिरची, शेवग्याची शेंगा, याच्यात आहेत वांगी आणि इथे आहे थोडं गाजर आणि हे काकडी. तर हे करून घेतले, तर आता लावून घेते पटपट आणि मग दाखवते. finally फ्रीज क्लीन झालेला आहे आणि हे डब्बे यांच्यामुळे पूर्ण भरून गेले. आणि तो जो चौकोनी डब्बा आहे ना तो इथे आला की हा पूर्ण रॅक डब्यांनी भरून जाईल, दुसरी काही जागाच उरणार नाही फ्रीज छोटा असल्यामुळे. आणि याच्यात तर जास्त करून कडधान्य वगैरे असतात, बाहेर ठेवले तर खराब होतात म्हणून. आणि इथे मोठ्या भाज्या असतात ज्या डब्यांमध्ये वगैरे बसत नाही ना त्या ते. आणि टोमॅटोला तर असं मी मोकळंच ठेवते, म्हणजे पटकन घेता येतात ते, बरं पडतं आणि ते सुकत नाहीत तसे पण, म्हणून असं ओपन ठेवून देते. तर आता हे असं झालंय, इकडे पण सगळं क्लीन करून झालेलं आहे.
आणि ही मॉम्स किचनची पाटी कोणाकोणाला आठवते, इथे असायची नेहमी. गेले 3 ते 4 महिने ना ही हरवली होती. हरवली होती म्हणजे घरातूनच गायब नव्हती झाली, ती एका ठिकाणी जाऊन अडकली होती. ते मी सांगते पुढे तुम्हाला कशी ते. ही मॉम्स किचनची पाटी मी गावाला जाताना उन्हाळ्यामध्ये जेव्हा सुट्ट्यांसाठी आम्ही गावी गेलो होतो तेव्हा मी काय केलं होतं, हिला धुवून आहे ना फ्रीजवर ठेवून गेले होते आणि माझ्या ते अजिबात लक्षात नव्हतं. मी पूर्ण घर पालथं घातलं, ही मला अजिबात सापडली नाही. आणि घरामध्ये मी सारखी ओरडत होते की माझी ही पाटी कुठे गेली, पाटी कुठे गेली, अचानक कुठे गेली, कचऱ्यात तर गेली नाही ना, किंवा मग गावी तर पाठवली नाही ना. गावी पण आईला विचारलं, ती म्हणते नाही, तू कोणत्याच सामानामध्ये ही कुठलीच किचनची पाटी माझ्याकडे आलेली नाही आहे. मीच ते मध्ये घरातनं ही वस्तू गायब कशी झाली. तर आता सांगते, ही जी किचनची पाटी आहे ना ही फ्रीजवर ठेवली होती आणि ती अचानक जाऊन पाठीमागे पडली आणि इथे अशी ही अडकून गेली आणि ते कळलंच नाही, कारण की फ्रीज मी फक्त साफ करायचं असेल तेव्हा डायरेक्ट असं मूव्ह करत नाही कोणत्या साईडला, फक्त पुढे खेचते. आणि या साईडला या वेळेला काय केलं, हे फ्रीज मी पूर्ण इकडे सरकून घेतलेलं आहे, त्याचं तोंडच चेंज केलं, ह्या साईडला केलं आहे, कारण म्हटलं थोडीशी दिशा आपण चेंज करून बघूया, तेव्हा मला ही पाटी दिसली. नाहीतर नॉर्मली काय होतं, ही बाजू जी असते ती टाईल्स जे आहे त्या साईडला असते, पाठीमागच्या साईडला, त्यामुळे दिसायचा प्रश्नच येत नाही. मी पुढे फ्रीज घेते, त्याच्या पाठीमागून क्लीन करून घेते, कचरा वगैरे काढून घेते आणि पाठी एवढं बघायचं काही म्हणजे दिसत नाही, एवढं काही बघितलं नाही मी. आणि ती एकदम चिकटून पाठी बसली होती ती पाटी, त्याच्यामुळे कधी माझं नजर गेली नाही. पण यावेळेला काय आलं, फ्रीज जेव्हा साफ करायचं होतं मला, साफ केलं आणि म्हटलं या साईडला त्याचं तोंड करून बघूया, तेव्हा मला ती पाटी दिसली की ती पाठीमागे अडकून बसली होती. आणि गेले 3 ते 4 महिने या पाटीला मी शोधत होते की घरातनं गायब कुठे झाली, तर finally ही भेटलेली आहे. कुणाकुणाला ही पाटी किचनमध्ये आठवते ती नक्की कमेंट करून सांगा.
नवीन जे कवर मागवलं होतं मी मिशोवरून, वॉटरप्रूफ नाही, वॉशेबल आहे हे.
कपड्याचं आहे, त्याच्यामुळे मला एवढं आवडलं नाही, कारण की दाखवताना खूप डार्क कलर दाखवला होता आणि आता इथे खूप डल कलर आलेला आहे. हा तुम्हाला जेवढा कॅमेऱ्यामध्ये दिसतोय तेवढा उठावदार नाही आहे, हा खूप डल वाटतोय. पण आता म्हटलं असू दे, जाऊ दे, कारण की आता नाही आहे. आणि जे होतं जुनं ना ते पूर्ण फाटून गेले. हे मी इथे टाकून दिलं आहे, मी पूर्ण फाटून गेले आणि आता एवढा वेळही नाही आहे, त्यामुळे आता जे आले ते ठीक आहे म्हणून मग आता इथे टाकून दिलं. क्वालिटी चांगली आहे त्याची तशी. तर आता म्हटलं राहू दे, आता आलेच आहे तर राहू दे. तर हे एक नवीन कवर मागवलं होतं तर ते हे केलं आहे मी, टाकलं याच्यावर. आणि फ्रीज finally झालेला आहे. हा डब्बा पण मी मग ठेवून घेतला आहे finally. चलो ठीक आहे, झालं आहे आता सगळं. आणि आता वाजलेत बरोबर सगळं आवरून 10 वाजलेले आहेत. अजून थोडीशी जेवणाची भांडीही घासायची राहिलीत, हे उशिरा आले त्यामुळे. तर आता भांडी घासून घेते आणि finally हा व्हिडिओ इथेच एंड करते. खूप थकली आहे, दिवसभर कामं आज खूप झालेली आहेत त्यामुळे. चला आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला बाय बाय, शुभरात्री.